श्री संत एकनाथ महाराज जेव्हा त्या समाधीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना जे दिसलं ते वर्णन करतात. दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा, परब्रह्म केवळ बोलत. ज्ञानोबाराय म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म. असे अनेक प्रमाण आपल्याला सापडतील. म्हणून ज्ञानोबाराय आणि परमात्मा वेगळे नाही. दोघांचं साम्य जर आपल्याला बघायचं असेल तर अनेक पद्धतीने देवाचं आणि ज्ञानोबारायांचं साम्य आपल्याला बघता येईल. भगवान परमात्म्याचा अवतार होतो. भगवान परमात्मा म्हणतात की संभवामी युगे युगे किंवा अवतरे मी युगायुगे, मी अवतार घेतो. तसं संत देखील जेव्हा पृथ्वी तळावर येतात तेव्हा ते अवतारच घेतात. अवतार तुम्हा
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण. देवाचा देखील अवतार आणि संताचाही अवतार. देवाचा जन्म झाला अष्टमीला, ज्ञानोबारायांचा जन्म झाला अष्टमी. देवाचं मूळ स्वरूप विष्णू स्वरूप आणि ज्ञानोबारायांचं मूळ स्वरूप विष्णू स्वरूप. महाविष्णूचा अवतार
सखा माझा ज्ञानेश्वर.
देवाचा जन्म रात्री 12 वाजता, माऊलींचाही जन्म रात्री 12 वाजता.
देवाच्या जन्माच्या वेळेस देवाचे माता पिता संकटामध्ये होते, त्यांना बंदीखान्यामध्ये ठेवलं होतं. ज्ञानोबरायांचे माता पिता देखील संकटातच होते, त्यांना गावकऱ्यांनी काढून दिलं. सिद्धबेटामध्ये राहत होते, त्यांचा जन्म देखील बंदीखान्यात झाल्यासारखाच झाला. देवाचा जन्म झाल्यावर देवाला आपल्या माता पित्यांचा वियोग झाला. माता पिता त्यांना सोडून गेले किंवा ते देव आणि माता पित्यापासून दूर गेले. ज्ञानोबारायांच्या जीवनात देखील तेच झालं. काही दिवसात लगेच माता पिता यांचा निरोप घेऊन निघून गेले. म्हणजे साम्यता संतांच्या अवतारामध्ये आणि देवाच्या अवतारामध्ये किती साम्य आहे. पुढे बघा, देवाने गोवर्धन उचलला, दगडा मातीचा गोवर्धन देवाने करंगुळीने उचलला आणि माझ्या माऊली ज्ञानोबरायाने दगडा मातीची भिंत
चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती. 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 मोक्ष मार्गिका सांगाती ज्ञानोबा माझा. मोक्ष मार्गिका सांगाती ज्ञानोबा माझा. मोक्ष
देवाने दगड मातीचा गोवर्धन पर्वत उचलला. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी दगडमातीची भिंत उचलली. उचलली म्हणण्यापेक्षा देव तरी पर्वताच्या खाली होते, परंतु आमचे माऊली भिंतीच्या वर बसलेले होते. असतो अनेक सामने आपल्याला सांगता येते. देवाने जेव्हा आपल्या गुरुग्रही शिक्षणाकरता गेले, देवाने आपल्या गुरुचा मृत पुत्र जिवंत केला आणि आणला. मृत गुरुपुत्र आणला. देवाने आपल्या गुरुचा मेलेला पुत्र जिवंत करून आणला. सर्वांना माहित आहे. परमात्मा आपल्या गुरुजीकडे गेले आणि म्हटले, गुरुजी काय गुरु दक्षिणा देऊ तुम्हाला, माझं शिक्षण पूर्ण झालं. गुरु म्हटले मला काही लागत नाही, पण गुरु मातेला विचार. म्हणून परमात्मा असणारे गुरु मातेकडे गेले. गुरु मातेने सांगितलं, देवा आपण कर्तुम आकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संपन्न आहात, मला माहीत आहे. जर शक्य झालं तर माझा मेलेला पुत्र तुम्ही जिवंत करून आणा, काही हरकत नाही म्हटले. आणि परमात्मा गेले, समुद्रामध्ये शोधलं, समुद्रात नाही सापडला, शेवटी यमलोकात गेले आणि यमलोकातून आपल्या गुरुचा पुत्र कशाला तसा परत घेऊन आले, मेलेले आणि उठवले. बरं, तसं आमच्या ज्ञानोबरायाने मेलेले मृत झालेले जिवंत केले. पैठणला श्री संत एकनाथ महाराज राहतात. त्याच पैठणमध्ये धर्मसभा होत होती. माऊली ज्ञानोबाराय न्याय मागण्याकरता पैठणला गेले असता तिथे ज्यांच्या घरी थांबले होते ते ज्ञानोबारायांच्या वडिलांचे नातेवाईक. पितृपाठ लागला, त्यांच्या घरी पितरांची पंगत होती. त्यांनी भोजन तयार केलं, परंतु ज्ञानोबाराय त्यांच्या घरी राहतात म्हणून भावकीतल्या लोकांनी त्यांना वाईट टाकलं. म्हणजे तुमच्या घरी संन्याशाची मुलं राहतात, आम्ही तुमच्याकडे पित्र जेवणाकरता येणार नाही. गावातील सर्वच लोकांनी निर्णय घेतला की आम्ही जेवायला येणार नाही. आता काय करायचं? ते म्हटले, माऊली ज्ञानोबा तुम्ही माझ्या घरी आहेत म्हणून आमची भावकी आमच्या घरी कोणी जेवायला येणार नाही, स्वयंपाक तर तयार केलेला आहे, आता काय करायचं? माऊली म्हटले चिंता करू नका, एकदा जाऊन त्यांना विचारा येता का म्हणून, आणि ते जर नाही आले तर त्यांचे बाप येतील, बाप. म्हटले असं कसं म्हटले? पुन्हा असणारे ते त्यांना विचारण्याकरता गेले, गावामध्ये तुम्ही जेवायला येणार का? म्हटले नाही येणार.
परत आले माऊली ज्ञानोबारायांनी त्यांच्या सर्व पितरांना पितृलोकातून खाली बोलवले. सर्व पित्र असणारे खाली आले आणि त्यांच्या घरी जेवायला बसले. अध्याय सुरू झाला. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुर. हा ध्वनी त्यांच्या कानावर पडला. म्हटले, आपल्यापैकी कोण जेवायला गेले तिथे, बघून येऊ. म्हणून बघण्याकरता गेले आणि खिडकीतून बघितलं, ज्याने बघितलं त्याचाच मेलेला बाप तिथे दिसला. आणि जेवायला आलेले आहेत. अशा प्रकारे ज्ञानोबारायांचे चमत्कार आहे. विठ्ठला. त्याचप्रमाणे श्री सच्चिदानंद बाबा मृत झाले होते. त्यांची प्रेत यात्रा चाललेली होती. त्यांची धर्मपत्नी सती जाण्याकरता सर्व सुवासिनीचे शृंगार करून निघालेली. तिने बघितलं की रस्त्याला ज्ञानेश्वर माऊली आहेत, त्यांचं दर्शन करून जाऊ. म्हणून ती ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाकरता गेली. त्यांना नमस्कार केला. माऊलीने तिच्या अंगावर सुवासिनीचे सर्व अलंकार बघून तिला आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. तिने विचारलं, महाराज, हा आशीर्वाद या जन्माचा आहे की पुढील जन्माचा आहे? माऊली म्हटले, असं कसं होऊ शकेल? माझिया सत्यवादाचे तप वाचा केली बहु प्रकल्प. माझी वाणी कधी असत्य होणार नाही. हा आशीर्वाद याच जन्माचा आहे. ती म्हटली, महाराज, ही जी प्रेत यात्रा चाललेली आहे ना, ते माझे पती आहेत, त्यांच्यासोबत मी सती म्हणून चाललेली आहे. माऊली म्हटले, असं होऊ शकत नाही, त्यांना इकडे घेऊन या. असणारं ते प्रेत जेव्हा आणलेलं आहे, माऊलीने विचारलं, काय यांचं नाव? म्हटलं, यांचं नाव सच्चिदानंद. अरे म्हटलं, जो सच्चित आनंद स्वरूप आहे तो कसा मृत होऊ शकेल? उठ सच्चिदानंदा, उठ. ज्याप्रमाणे झोपेतला मनुष्य उठावा त्याप्रमाणे बाबा उठले आणि तेच बाबा ज्ञानेश्वरीचे लेखक झाले. शके 12 शके बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा तरे लेखक झाला. उठाला. देवाचं सामर्थ्य आहे मृत जिवंत करायचं. माऊली ज्ञानोबारायांनी मृत जिवंत केले, म्हणजे एकच आहे. परमात्म्याचा सखा उद्धव महाराज होते. द्वापार युगामध्ये देवाचा सखा मित्र कोण होता? उद्धव होता. आणि ज्ञानोबारायांच्या काळामध्ये तोच सखा परत आला.
तेच उद्धव महाराज या कलियुगामध्ये, तेच सतयुगामध्ये प्रल्हाद होते, तेच त्रेतायुगामध्ये अंगद होते, तेच असणारे द्वापारयुगामध्ये उद्धव झाले आणि तेच उद्धव महाराज या कलियुगामध्ये माऊली ज्ञानोबारायांच्या सोबत नामदेवरायाच्या रूपाने आलेले आहेत आणि ते नामदेवरायांचे सखा झालेले आहेत. सखा विरळा
ज्ञानेश्वर.
असे भगवान श्रीकृष्ण आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे अनेक सादृश्य आपल्याला सांगता येते. संपूर्ण भागवतच जरी आपण ज्ञानोबारायांच्याकडे लावायचा प्रयत्न केला तरी लागू शकतो. भगवान श्रीकृष्णाने 12 कोस अग्निप्राशन केला, आपल्या पोटामध्ये अग्नी स्थापन केला. माऊली ज्ञानोबारायांनी तेच केलं. जेव्हा श्री संत गुरुदेव निवृत्तीनाथ महाराजांना मांडे खाण्याची इच्छा झाली तेव्हा कोणी खापर दिले नाही, ज्यांनी दिलं त्यांचं फोडून टाकलं. आईसाहेब मुक्ताई आईसाहेब जेव्हा आलेले आहेत त्यांनी सांगितलं, ज्ञान दादा, अरे निवृत्ती दादाला मांडे करून घालायचे होते, परंतु मला खापर कोणी दिले नाही, आता मांडे कुठे करू? तेव्हा माऊली म्हटले, काही चिंता करायची नाही, तेच मांडे असणारे तू माझ्या पाठीवर भाजू शकतेस. आणि ज्ञानोबारायांनी आपल्या योग अग्नीने आपली पाठ लाल बुंद केली आणि आदिशक्ती मुक्ताबाईंनी असणारे मांडे ज्ञानोबारायांच्या पाठीवर भाजले. सांगायचं तात्पर्य आहे, भगवान श्रीकृष्णांच्याही उदरामध्ये अग्नी आणि माऊली ज्ञानोबारायांच्याही उदरामध्ये अग्नी. विठाला विठाला.
परंतु भगवान श्रीकृष्णाने गीता नावाचा ग्रंथ सांगितला. अर्जुना संकट पडता जड भारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. भगवंताने कुरुक्षेत्रावर गीता सांगितली. महाराज म्हणतात, नाथ बाबा म्हणतात, अहो ज्यांनी गीता सांगितली ना तोच तर आहे हा.
तोची अवतार, तोची अवतार, तोची अवतार धरली अलंकापुरी. तोची अवतार, तोची अवतार, तोची अवतार, तोची अवतार, तोची अवतार धरली अलंकापुरी. ज्ञानबाई सुंदरी तारावया, ज्ञानबाई सुंदरी तारावया, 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 तारावया. अर्जुना संकट, अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी. अर्जुना संकट, अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी. अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी. अर्जुना संकट, अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड.
असे अनेक सादृश्य. माऊली ज्ञानोबारायांनी तीच गीता मराठीत सांगितली. देवाने जेव्हा गीता ग्रंथ सांगितला, नंतर देवाच्या लक्षात आलं की आपल्याकडून एक थोडीशी उणीव राहिली. आपण गीता संस्कृतमध्ये सांगितली, परंतु संस्कृत काही सर्व लोकांना समजत नाही. मग आता बघा, एक चूक झाली की तिला दुरुस्त करावं लागतं. मोठ्यांची चूक सर्वांना भोगावी लागते. जर एखाद्या पंतप्रधानाकडून चूक झाली तर सर्व देशाला भोगावी लागते. मुख्यमंत्र्याची चूक सर्व राज्याला भोगावी लागते की नाही? तसं आता देवाची चूक, देव म्हटले माझी चूक मी दुरुस्त केली, म्हणून मराठीमध्ये करण्याकरता आणि ज्ञानोबारायांच्या रूपाने.